तर पहा मित्रांनो, शेंगदाण्याची चिक्की बनवायला एवढे आम्ही शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि याची आपल्याला आता चिक्की बनवायची आहे. तर मित्रांनो, चिक्की बनवायला आपल्याला गुळही लागणार आहे. तर येथे गूळ घेतलेला आहे. तर यामधून आम्ही गूळ कापून घेणार आहोत. मित्रांनो, आपण साखरेमध्ये सुद्धा बनवू शकता, परंतु साखरेपेक्षा आपल्याला गुळाची चिक्की ही चांगली चवदार लागते. तर साखरेला काय एवढी चव येत नाही चिक्की बनवल्यावर, तर गुळामध्ये बनवल्यावर चांगली चवदार होते. तर चला आपण आता लगेच येथे बनवायला सुरुवात करूया. तर पाहता येथे चूल पेटवलेले आहे आणि या चुलीवरती आपल्याला आता हे शेंगदाणे आधी भाजून घ्यायचे आहेत. तर एवढे शेंगदाणे आता भाजायचे आहेत चुलीवरती. तर मित्रांनो, आता ऊन खूप झालेलं आहे. तर पहा येथे हे पेरूचं झाड आहे आणि या पेरूच्या झाडाखाली आम्ही आता चक्की बनवणार आहोत. तर पहा येथे आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर आपल्याला चिक्की बनवायला थोडीशी लालसर असे हे शेंगदाणे भाजायचे आहेत. तर थोडा लाल कलर येईपर्यंत भाजून घेऊ आपण आता. तर पहा मित्रांनो, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आता. तर जा लालसर कलर आलेला आहे आणि आता हे शेंगदाणे आम्ही काढून घेणार आहोत. तर पहा चक्की बनवायला असे शेंगदाणे आम्ही भाजून घेतले आहेत लालसर. तर मित्रांनो, आपले आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि शेंगदाणे गार होईपर्यंत आता आम्ही हा गूळ घेतला आहे. तर हा गूळ आता कापून घेणार आहोत. तर त्यासाठी हा गूळ आम्ही थोडासा बारीक करून घेणार आहोत आणि आपल्याला आता या गुळाचा पाक बनवायचा आहे. तर आता आपण थोडासा बारीक करून घेऊ. आपण यामधून एवढा काय गूळ आपण वापरणार नाही, तर थोडा कमीच वापरणार आहोत. तर आता इथे कागदावरतीच कापून घेणार आहोत आम्ही. तर पहा मित्रांनो, आमचा आता गूळ एवढा कापून झालेला आहे आणि आता येथे शेंगदाणे पण गार झालेले आहेत. तर आता या शेंगदाण्याचे आम्ही टरफलं काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही येथे आता शेंगदाणे हे खलबत्त्यामध्येच कुटणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर आता लगेच येथे आपल्याला पाक बनवायला ठेवायचा आहे चुलीवरती. तर आता या गुळाचा आपण पाक बनवून घेऊ. तर पहा मित्रांनो, एवढा आम्ही गूळ घेतलेला आहे पावशेर शेंगदाण्यांसाठी. तर आपल्याला आता पाक बनवायचा आहे. तर त्यामध्ये आम्ही थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. तर आम्ही थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता आम्ही चुलीवरती उकळायला ठेवणार आहोत. तर आता आपण पाक बनवून घेऊ. तर आपण आता हे शेंगदाणे थोडे बारीक कुटून घेऊ.
बारीक झालेले आहेत, तर एकदम बारीक असे कुटलेले आहेत. तर आपण आता काढून घेऊ. तर यामध्ये तेल भरपूर आहे, त्यामुळे हे शेंगदाणे ओलसर असे झालेले आहेत. तर आम्ही आता हे सगळे शेंगदाणे असेच कुटून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, थोडा वेळ झालेला आहे आणि आपल्या पाकाला आता उकळी आलेली आहे. सहा ते सात मिनिटापर्यंत उकळवायचं आहे, म्हणजे थोडा घट्ट बनवायचा आहे. तर अजून पहा खूप पातळ आहे, तर आपण आता थोडा घट्ट बनवून घेऊ. तर पहा मित्रांनो, आता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि आपला पाक आता तयार झालेला आहे. तर पहा असा एवढा घट्ट बनवलेला आहे. तर आपल्याला असाच पाक बनवायचा आहे, थोडा घट्टच बनवायचा आहे, म्हणजे चक्की हे चांगली मऊशीर होईल. तर यामध्ये आता लगेच हे शेंगदाण्याचं मिश्रण टाकून देऊ. आपलं मिश्रण हे थोडं घट्ट झालेलं आहे, यामध्ये तेल जास्त आहे, त्यामुळे शेंगदाण्याचं मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे. त्यासाठी हा पाक थोडा घट्ट बनवलेला आहे आम्ही. आणि आपण आता मस्त असे आणि यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता सगळं मिश्रण टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थित असं पाकामध्ये मिक्स करून घेऊ चांगलं. तर आता पाक हा शेंगदाण्यामध्ये जिरलेला आहे आणि आता थोडं आपलं मिश्रण घट्ट तयार झालेलं आहे. तर थोडं अजून आपल्याला घट्ट बनवायचं आहे, तर थोडा वेळ अजून चुलीवरतीच हलवून घेणार आहोत आम्ही. आपलं मिश्रण हे आता बरंच घट्ट झालेलं आहे. तर पहा एकदम घट्ट झालेलं आहे. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत चुलीवरच हे आम्ही गरम करून घेतलेलं आहे आणि आता घट्ट झालेलं आहे. तर पहा मित्रांनो, यासाठी आम्ही दोन कागद घेतलेले आहेत. तर एक कागद हा खालच्या बाजूने लागणार आहे आणि एक कागद वरच्या बाजूने. तर यावरती आम्ही लाटून घेणार आहोत आता. तर खालच्या बाजूने एक कागद आथरलेला आहे, तर यावरती आपण आता हे मिश्रण काढून घेऊ. तर पहा हे मिश्रण आता एकदम घट्ट झालेलं आहे, म्हणजे लय घट्टपणा आहे. तर आपल्याला यावरती आता पसरवायचं एकसारखं. तर आता हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे कागदावरती. तर आपण आता वरच्या बाजूने पण एक कागद आथरून घेऊ. तर यावरती असं आपण कागद ठेवू आणि आपण या लाटण्यानं हे लाटून घेणार आहोत आता. तर मित्रांनो, हे आपल्याला पातळ आहे, तर त्या वेळेतच हे मिश्रण लाटून घ्यायचं आहे. तर एक सारखं असं पसरवायचं आहे.
मित्रांनो, आपण जर हे डायरेक्ट भांड्यामध्ये टाकलं तर ते भांड्याला चिटकतं आणि आपण कागदामध्ये जर असं बनवलं तर ते चिटकत नाही. तर पहा, आता एकदम हे एकसारखं असं लाटून घेतलेलं आहे आणि याचा आता कागद काढून घेऊ. तर पहा मित्रांनो, कागदाला हे चिटकत पण नाही आणि आता हे थोडा वेळ असंच गार होऊ देऊ आपण. तर मित्रांनो, आता आपण हा कागद आता काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. तर हे गरम असतानाच कापलं तर आपल्या वड्या ह्या चांगल्या तयार होतात. तर मित्रांनो, आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. तर पहा, आपली चिक्की ही खूप छान अशी तयार झालेली आहे आता. तर पहा, आपण कागद वापरल्यामुळे ही चिक्की कुठे चिटकलेली पण नाही आणि आता एकदम गार झालेले आहे. तर मित्रांनो, आता गार झाल्यानंतर या वड्या आता तयार झालेल्या आहेत. तर पहा, आपण जेथे काप टाकलेला आहे तर एकदम मस्त अशा काप टाकल्याने आपल्याला वड्या निघतात. तर आम्ही आता या वड्या अशा काढून घेणार आहोत. तर पहा, एकच नंबर मित्रांनो शेंगदाणा चिक्की बनवलेली आहे आता. तर एकदम मस्त झालेले आहे. तर आता या सगळ्या वड्या अशाच काढून घेऊ आपण. तर मित्रांनो, हे आपल्याला गरम असतानाच असे काप टाकले तर खूपच छान अशा वड्या तयार होतात. तर पहा मित्रांनो, खूप छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर मित्रांनो, कलरही खूप छान आलेला आहे. तर पहा मित्रांनो, आपली शेंगदाणा चिक्की आता तयार करून झालेले आणि आपल्या वड्यासुद्धा काढून झालेले आहेत. तर पहा, खूप छान अशा झालेले आहेत. तर आपण आता येथे मोडून पाहू. तर पहा, खायलासुद्धा एकदम मऊ झालेले आहेत. तर पहा, अशा प्रकारे मित्रांनो आज आपण शेंगदाण्याचे चिक्की घरच्या घरी बनवलेले आहे आणि आत्ताच आपण पाहिले की एकदम मऊ झालेले आहे. तर खायलासुद्धा खूप एकदम अशी मऊ आणि चवदार अशी झालेली आहे. तर मित्रांनो, हे आपण गुळामध्येच बनवायचे असते शेंगदाणा चक्की. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने शेंगदाणा चक्की हे बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.